नमस्कार मैत्रिणींनो, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपण नवीन गोष्ट शिकणार आहोत, ती म्हणजे लहान बाळासाठी छान असे दुपटे. हे दुपटे आपण बेडशीटच्या कापडापासून तयार करणार आहोत. पाहू शकता अशा पद्धतीचं आपण दुपटं कापणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करूया. हे आपलं बेडशीट आहे. आपण आता याला कट करून घेऊया. आपल्या आवडीप्रमाणे आपण कट करू शकतो. या ठिकाणी मी अठ्ठावीस ते एकोणतीस इंच रुंदी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त रुंदी उंची करू शकता. अठ्ठावीस ते एकोणतीस इंच रुंदी आणि तेवढीच उंची इथं घेऊ शकतो आपण. तुम्ही तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त करू शकता. मी पण माझ्या आवडीनुसारच करणार आहे, पण फक्त तुम्हाला कळावं म्हणून मी टेपने मोजून दाखवत आहे. तर आता आपण कट करून घेऊया. आपल्याला हे तीन पदराचं दुपटं करायचं आहे, जेणेकरून खूप पतलं पण होणार नाही आणि खूप जास्त जाड पण होणार नाही. आता पावसाळ्याचे दिवस येतील, मग ते लवकर वाळत नाही, त्यामुळे आपण तीन पदराचंच करणार आहोत. दुपटं म्हणजे छोट्या बाळाला खाली अंथरण्यासाठी जी छोटीशी गोधडी म्हणू शकतो आपण त्याला. अशा पद्धतीने मी हा पूर्ण बेडशीट एका साईडने आपल्याला लागेल तितका कट करून घेतलेला आहे. साधारण एकोणतीस इंच मी रुंदी ठेवलेली आहे याची. आणि आता आपण ह्याचे तीन घड्या करू. आता आपल्याला याला कुठेही कट नाही करायचं, डायरेक्टच एकावर एक घडी ठेवून तीन वेळेस फोल्ड करायचे अशा पद्धतीने. एकोणतीस इंच उंची आणि एकोणतीस इंच रुंदी आपण घेतलेली आहे. तर आपण याला फोल्ड करून शिलाई दिल्यावर साईडला आपला अठ्ठावीस इंचाचं दुपटं लांबी रुंदी तयार होते. आपण इथं तीन घड्या घालून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याला कट करून घेऊया.
तीन पदराचं आपलं हे दुपटं आहे. आता आपण ह्याला चारी बाजूने शिलाई करून घेऊ. चला मग आपण आता मशीनकडे जाऊया. आता आपल्याला ह्याला अर्धा इंच फोल्ड करून चारी बाजूने शिलाई देऊन घ्यायची. थोडासा प्रॉब्लेम झाला होता त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही. अशा पद्धतीने फोल्ड करून आपण चारी बाजूंना शिलाई देऊन घेऊया. आता आपण शिलाई देऊन घेतलेली आहे. आता मी आधी दाखवल्याप्रमाणे आपल्याला याच्या तीन घड्या घालून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला आता घड्या करून दाखवते. आपण आता याचे तीन फोल्ड करून घेतलेले आहेत, एक दोन तीन. आता आपण ह्याच्यावर चारी बाजूनी शिलाई देऊन घेऊया. एकावर एक व्यवस्थित ठेवायचं आणि चारी बाजूनी आपल्याला ह्या तिन्ही पदरावर शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपल्या छोट्या बाळासाठी छोटीशी गोधडी तयार होईल. सावकाशपणे आपल्याला सर्व बाजूंनी खालचे आपल्याला पदर पण चेक करत राहायचेत, जेणेकरून आपले कापड खालीवरी होणार नाही किंवा निसटून जाणार नाही. आता आपलं हे तीन पदरी दुपटं तयार झालेलं आहे. आपण याला चारी बाजूनी शिलाई देऊन घेतल्यात. आता आपण याच्या मध्यभागी शिलाई देऊन घेऊया. आडव्या आणि उभ्या आपल्याला ह्याच्यावर शिलाया द्यायच्या आहेत. तुम्हाला जेवढं अंतर हवं तेवढ्या अंतरावर तुम्ही शिलाई देऊ शकता. अगदी सोप्या पद्धतीमध्ये छोट्या बाळासाठी लागणारी गोधडी कशी शिवायची ते मी तुम्हाला सावकाशपणे दाखवत आहे. अशा पद्धतीने आपण मध्यभागी पूर्ण शिलाई देऊन घेतलेल्या आहेत.
आपलं छान असं दुपटं तयार झालं आहे. तुम्हाला हे दुपटं आवडलं की नाही किंवा माझी समजून सांगण्याची पद्धत आवडली की नाही ते मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजून अशा कुठल्या नवीन गोष्टी शिकायच्या आहेत ते पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी त्याच्याशी संबंधित व्हिडिओ बनवेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. पुढच्या व्हिडिओमध्ये मी three piece princess cut blouse कसं शिवायचं ते दाखवणार आहे. तोपर्यंत धन्यवाद. असं छोटंसं गोदडं किंवा दुपटं तुम्ही पण तुमच्या बाळासाठी शिवा. हे आपलं तयार झालेलं दुपटं आहे. अगदी सहा महिन्याच्या बाळा सहा महिन्यापर्यंतच्या बाळाला आपण ह्याच्यामध्ये टाकू शकतो. चॅनलला सबस्क्राईब करा.